सरकारी आदर्श उच्च प्राथमिक मराठी शाळा yellurwadi येळ्ळूर या ठिकाणी इयत्ता सातवीच्या वर्गामध्ये मराठी विषयामध्ये आमची गोव्याची सहल या पाठासाठी आम्ही एक कृती करत आहोत. कृतीचं नाव आहे gatcharcha ani sadarikaran. गटचर्चा करण्यासाठी मुलांना पाठातील काही निवडक मजकूर त्यांना अभ्यासासाठी दिलेला आहे आणि त्याच्यावर काही प्रश्न काढलेले आहेत. 6 गटासाठी वेगवेगळा मजकूर आहे, वेगवेगळे प्रश्न आहेत आणि यावर मुलांनी स्वतः गटात चर्चा करून अभ्यास करून या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत आणि या ठिकाणी सादर करायची आहेत. तर हा गट आहे गुरुवार, हा गट आहे बुधवार, मंगळवार, सोमवार, शनिवार आणि शुक्रवार ही गटांची नावं आहेत. प्रत्येक गटाला 4 ते 5 प्रश्न दिलेले आहेत आणि यावर आता गटवार मुले अभ्यास करून चर्चा करून आपली उत्तरे या ठिकाणी सादर करणार आहेत.
विद्यार्थी मित्र हो, मी आरती गोरल गुरुवार गटातर्फे आपल्यासमोर आमची गोव्याची सहल या पाठावरील निवडक प्रश्नांची उत्तरे सादर करत आहे. प्रश्न पहिला, पत्र कोणी कोणास लिहिले आहे? पत्र कुमार कावेरी यादव हिने आपल्या प्रिय दादाला वैजनाथ यादव लिहिलेले आहे. मुख्याध्यापकांनी कोणाची सभा घेतली? मुख्याध्यापकांनी शिक्षक आणि 5वी ते 7वीच्या विद्यार्थ्यांची सभा घेतली. मुलांचे चेहरे पाहून मुख्याध्यापकांनी मुलांना काय सांगितले? मुलांचे चेहरे पाहून मुख्याध्यापकांनी मुलांना सांगितले की तुमच्या मनातील शंकाकुशंका बाजूला ठेवा, तुम्ही यायची तयारी करा. ही सहल तुम्हाला चांगले शिकल्याची पहिल्याची आजन्म आठवत ठेवण्यासारखी होईल. कावेरी कोठे राहते? कावेरी ही मठ गल्ली, संकेश्वर, तालुका हुक्केरी येथे राहते. कावेरीचे दादा कोठे राहतात? कावेरीचे दादा B4 Shri apartment, चौथा रस्ता, जयनगर स्टेट, बेंगळूर येथे राहतात.
पहिला प्रश्न काय आहे? काय आहे प्रश्न?
पत्र कोणी कोणास लिहिले आहे?
कोणी कोणास लिहिले आहे? इथं डायरेक्ट उत्तर दिलेलं नाही आहे पुस्तकामध्ये.
मात्र पत्र लिहित असताना पहिल्यांदा कुमारी यादव, मठ गल्ली, संकेश्वर, तालुका हुक्केरी असं लिहिलेलं आहे. मग पत्र लिहिणाऱ्याचं नाव इथं डाव्या बाजूला आहे. मग तिनं कावेरीनं हे लिहिलेलं पत्र आहे. कुणाला लिहिलेलं आहे? प्रिय दादाला, म्हणजे तिच्या मोठ्या भावाला तिने पत्र लिहिलेलं आहे. ते कुठे राहतात? ते कुठे राहतात? ते बेंगळुरूला राहतात. हे इथं पहिल्याच ओळीत आहे. ते तिनं अगदी समर्पक उत्तर या ठिकाणी त्यांनी लिहिलेलं आहे. ठीक आहे. दुसरा प्रश्न काय आहे?
मुख्याध्यापकांनी कोणाची सभा घेतली?
हा, मुख्याध्यापकांनी कोणाची सभा घेतली आहे सांगा? शिक्षक आणि विद्यार्थ्यांची सभा घेतलेली आहे. कशा संदर्भात सभा घेतलेली आहे?
सहली.
सहलीला जाण्यासंदर्भात. Very good. त्याच्यानंतर
मुलांचे चेहरे पाहून मुख्याध्यापकांनी मुलांना काय सांगितले?
मुलांचे चेहरे, मुख्याध्यापकांचं वर्णन ऐकल्याबरोबर मुलांचे चेहरे हिरमुसले होते, जरासं नाराज झाले होते, बरोबर? मग त्यांचे चेहरे नाराजलेले, निराश झालेले चेहरे पाहून मुलांना काय सांगितलं? तुमच्या मनात ज्या काही शंका कुशंका आहेत त्या बाजूला ठेवा, ही सहल तुम्हाला खूप चांगला अनुभव देईल, भरपूर काही शिकावयास मिळेल, असंच मुख्याध्यापकांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. या गटानं अतिशय उत्तम अभ्यास करून प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत, समर्पक उत्तरं दिलेले आहेत. खूप खूप धन्यवाद आरती.
नमस्कार, मी श्रियंता पावले आपल्या समक्ष बुधवार गटातर्फे आमची गोव्याची सहल याबद्दल शिक्षकांनी दिलेल्या प्रश्नांवर काही निवडक उत्तरे घेऊन आलेली आहे. तर पहिला प्रश्न, गोव्याला जाताना वाटेत कोणकोणती गावे लागतात? गोव्याला जाताना वाटेत बेळगाव, खानापूर, लोंढा, रामनगर, अनमोड ही गावं लागतात. दुसरा प्रश्न, मुलांना कशाची भीती वाटत होती? गोव्याच्या हद्दीत प्रवेश केल्यावर लागणारे पहिले गाव कोणते? मुलांना अनमोडहून गोव्यापर्यंतचा घाट, दाट जंगल, घाटात एका बाजूला खोल दरी व दुसऱ्या बाजूला उंच डोंगर याची भीती वाटत होती व गोव्याच्या हद्दीत प्रवेश केल्यावर लागणारे पहिले गाव मोलम हे होते. तर तिसरा प्रश्न, दूधसागर हे कशाचे नाव आहे? त्याचे थोडक्यात वर्णन करा. दूधसागर हे एका उंच कड्यावरून कोसळणाऱ्या पांढऱ्या शुभ्र धबधब्याचे नाव आहे. चौथा प्रश्न, मुले कशाने मंत्रमुग्ध झाली? उंच कड्यावरून कोसळणारा दूधसागर, पांढऱ्या शुभ्र पाण्याचा धबधबा, आजूबाजूला दाट वनराई, भयावह मोठे खडक आणि त्या खडकांवरून कोसळणारा जलधारा पाहून मुले मंत्रमुग्ध झाली. सहल कधी, दिनांक आणि वेळ व कोठे जात होती? सहल 11 एप्रिल रोजी सकाळी 6:30ला गोव्याला जात होती. धन्यवाद.
बुधवार गटातर्फे श्रियांताईनं केलेल्या या सादरीकरणामध्ये बघा, गोव्याला जाताना वाटेत कोणकोणती गावं लागली, मुलांना कशाची भीती वाटत होती, गोव्याच्या हद्दीत प्रवेश केल्यावर कोणतं गाव पहिल्यांदा लागतं, असे काही प्रश्न होते. मुले कशाने मंत्रमुग्ध झाली, आजूबाजूचा देखावा तिथं लिहिलेला आहे, वर्णन केलेलं आहे, ते बरोबर लिहिलेलं आहे. सहल कधी आणि कुठे जात होते, तर ह्या पहिल्या ओळीत तुम्हाला दिलेल्या उतार्याच्या पहिल्या ओळीत त्या प्रश्नाचं उत्तर आहे. कधी? 11 एप्रिल रोजी सकाळी 6:30 गोव्याला जात होती.
सकाळी
अशा रीतीनं उत्तम सादरीकरण केल्याबद्दल श्रियांता आणि तिच्या गटाचे हार्दिक अभिनंदन.
विद्यार्थी मित्र हो, मी ज्योती आनंद हुंद्रे. मी मंगळवार गटातर्फे आमची गोव्याची सहल या पाठातील निवडक प्रश्नांची उत्तरं सादर करत आहे. तर पहिला प्रश्न, प्राचीन शिवमंदिर कोठे आहे? तांबडीसुर्ला या गावी प्राचीन शिवमंदिर आहे. दुसरा प्रश्न, मुलांची राहायची सोय कोठे करण्यात आली होती? श्री नागेश देवस्थानानजीक येथे मुलांची सोय मुख्याध्यापकांनी केली होती. तिसरा प्रश्न, शेती हिरवीगार कशामुळे दिसत होती? शेती हिरवीगार उन्हाळी भातानं दिसत होती. चौथा प्रश्न, चैत्री कशाला म्हणतात? ती कोठे आहे? चैत्र महिन्यात विशेष पूजा करतात, त्याला चैत्री म्हणतात. श्री नागेश देवस्थानाजवळ चैत्री आहे. पाचवा प्रश्न, गोव्यातील प्रसिद्ध मंदिरांची नावे सांगा. गोव्यातील प्रसिद्ध मंदिरांची नावे श्री मंगेश, म्हालसा नारायणी तसेच इतर प्रसिद्ध आहेत.
या ठिकाणी बाकी सगळ्या प्रश्नांची उत्तरं बरोबर दिली. प्राचीन शिवमंदिर कोठे आहे? तांबडी सुर्ल या ठिकाणी आहे. मुलांची राहायची सोय कोठे? पोंडा या शहरानजीक, पोंडा या शहराजवळ असलेल्या नागेश्वर देवालयामध्ये केली होती. ते सांगायला हवं होतं, पूर्ण लिहिलेलं नाहीये, ते पूर्ण लिही. शेती हिरवीगार कशामुळे दिसत होती? गोव्यामध्ये 2 वेळा भात पेरणी होते, एकदा पावसाळी होते आणि एकदा उन्हाळ्यात एकदा भात पेरतात. आणि ते उन्हाळी भात जे उगवलेलं आहे त्यामुळे हिरवगार एप्रिल महिन्यात सुद्धा ते गोव्यातील शेती हिरवीगार दिसत होती. चैत्री ही एक पूजा आहे आणि ते बरोबर लिहिलेलं आहे उत्तर. ती कुठे? नागेश्वर मंदिरामध्ये होते. गोव्यातील प्रसिद्ध मंदिरांची नावे तुमच्या त्या दिलेल्या मजकुरातच तेवढे नव्हे तर पुढे पण आहेत काही नावं, ती सुद्धा त्याच्यात समाविष्ट करायला पाहिजे. सर्व नावांचा इथे उल्लेख व्हायला हवा. ओके.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राची गोरल सोमवार गटातर्फे आमची गोव्याची सहल या पाठावर प्रश्नोत्तरे देणार आहे. प्रश्न पहिला, गोवा मुक्ती दिन कोणत्या दिवशी साजरा झाला? गोवा मुक्ती दिन 19 डिसेंबर 1961 या दिवशी साजरा करतात. गोव्यातील प्रसिद्ध शहरांची नावे लिहा. गोव्याची राजधानी कोणती? मडगाव, म्हापसा ही प्रसिद्ध शहरांची नावे व पणजी ही गोव्याची राजधानी आहे. प्रश्न तिसरा, भारतातील सर्वात मोठी समई कोठे आहे? म्हालसा नारायणी ही भारतातील सर्वात मोठी समई होय.
प्रश्न चौथा, वास्को हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? वास्को हे ठिकाण मॅंगनीजची निर्यात मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहे. प्रश्न पाचवा, गोवा स्वातंत्र्यापूर्वी कोणाच्या ताब्यात होता? गोवा स्वातंत्र्यापूर्वी पोर्तुगीजांच्या ताब्यात होता. प्रश्न सहावा, गोव्यातील प्रसिद्ध मंदिरांची नावे लिहा. मंगेश मार्दोळ येथील म्हालसा नारायण तसेच इतर प्रसिद्ध मंदिरे आहेत.
प्राची सोमवार गटातर्फे प्राचीने या ठिकाणी प्रश्नांची उत्तरं सादर केलेली आहेत. तर गोव्यामधील प्रसिद्ध शहरांची नावे लिहा म्हणून तुमच्या ज्या मजकुरात आहेत तेवढीच नावं त्या ठिकाणी समाविष्ट केलेली आहेत. काही नावं पुढच्या मजकुरात सुद्धा आहेत, ती बघायला हवी होती, त्याचा पण अभ्यास करा. मी पूर्ण वाचा म्हणून सांगितलं नव्हतं त्यावेळेला तिथं मडगाव, फोंडा, वास्को ह्या शहरांची पण नावं त्याच्यात ऍड करायला पाहिजे होती. त्याच्यानंतर आणखीन बरीच काही नावं आहेत. त्याच्यात भारतातील सर्वात मोठी समई 12.5 मीटर उंचीची समई कुठे आहे सांगा? म्हालसा मंदिराच्या समोर, आणि ती दरवेळेला तिथल्या उत्सवाला पेटवली जाते. वास्को हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? प्रश्नाचं उत्तर अर्धवट दिलेलं आहे. वास्को हे शहर सर्वात मोठं बंदर म्हणून प्रसिद्ध आहे. बंदर जिथे जहाज थांबतात, मोठी वाहतुकीची जहाज, आणि त्याचबरोबर तिथून सर्वात मोठ्या प्रमाणात मॅंगनीज या खनिजाची निर्यात केली जाते. या दोन्ही गोष्टींसाठी वास्को हे ठिकाण प्रसिद्ध आहे.
सर्वांना माझा नमस्कार. मी सानिका कणबरकर. आज आम्ही आमची गोव्याची सहल या पाठातून आमच्या सरांनी काही निवडक प्रश्न दिलेले आहेत. तर पहिला प्रश्न, ऐतिहासिक वस्तू संग्रहालय कोठे आहे? ओल्ड गोवा येथे ऐतिहासिक वस्तू संग्रहालय आहे. दुसरा प्रश्न, इंडियन ओशनोग्राफिक सेंटरमध्ये मुलांना कोणकोणती माहिती मिळते? इंडियन ओशनोग्राफी सेंटरमध्ये स्लाइड्स व चित्रफितीद्वारे वेगवेगळ्या प्रकारची जहाजे, त्यांची आतील रचना, समुद्रातील जैविक विश्वांची माहिती मिळाली. तर तिसरा प्रश्न, मांडवी नदी अरबी समुद्राला मिळते त्या ठिकाणाचे नाव काय? मांडवी नदी अरबी समुद्राला मिळते त्या ठिकाणाचे नाव मिरामार हे आहे. कोकणातील सुप्रसिद्ध नाट्यप्रकार कोणता? कोकणातील सुप्रसिद्ध नाट्यप्रकार दशावतारी हा आहे. दोनापॉल येथे काय आहे? दोनापॉल येथे इंडियन ओशनोग्राफिक सेंटर हे आहे. धन्यवाद.
शनिवार गटातर्फे सानिका कणबरकर हिनं या ठिकाणी उत्तम सादरीकरण केलेलं आहे. सानिका आणि तिच्या गटाचे हार्दिक अभिनंदन.
तर इथं एक गोष्ट बघा, कसं आहे, आम्ही तेथून मिरामारला आलो, या ठिकाणी मांडवी नदी अरबी समुद्राला मिळते. हा प्रश्न कसा विचारलेला आहे, मांडवी नदी अरबी समुद्राला मिळते त्या ठिकाणचे नाव काय, असं डायरेक्ट उत्तर त्या ठिकाणी दिलेलं नाही आहे. वेगवेगळ्या दोन वाक्यात त्याचं उत्तर लपलेलं आहे, ते शोधून काढून बरोबर त्यांनी त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. अतिशय चांगली माहिती. त्याचबरोबर इंडियन ओशियनोग्राफिक सेंटरमध्ये मुलांना कोणकोणती माहिती मिळते याचं उत्तर सुद्धा अतिशय सुंदर या ठिकाणी लिहिलेलं आहे त्यांनी. खूप खूप धन्यवाद आणि अभिनंदन.
नमस्कार, मी वसुंधरा महेश खानापूरकर, शुक्रवार या गटातर्फे आमची गोव्याची सहल या पाठावर निवडक प्रश्नांची उत्तरे सादर करणार आहे. पहिला प्रश्न, बोंडला अभयारण्यात मुलांनी काय काय पाहिले? बोंडला अभयारण्यात मुलांनी इथे सागवान, नागा जांभूळ, शिसम इत्यादी प्रचंड वृक्ष पाहिले. ससे, मोर, साळुंद्री, पिसोळी, मुंगूस, घोरपड, हरिण, बिबटा वाघ, पट्टेरी वाघ इत्यादी प्राणी पाहिले आणि सर्पोद्यानात नाग, धामीन, घोणस इत्यादी प्रकारचे साप पाहिले. मुले भीतीने का गरगटून गेले? 13 फूट लांबीचा अजगर पाहून मुले भीतीने गारठून गेले. मसाल्याच्या बागेत कोणकोणत्या वनस्पती आहेत? मसाल्याच्या बागेत लवंग, जायफळ, मिरी, वेलदोडे इत्यादी मसाल्याच्या पदार्थाची रोपे तसेच फणस, निरफणस, भिरंड, काजू, नारळ, सुपारी, अननस या वनस्पती होत्या. चौथा प्रश्न, कावेरीचे दादा कोठे राहतात? कावेरीचे दादा बेंगलोर येथे राहतात. कावेरीच्या घरी कोण कोण राहतात? कावेरीच्या घरी आजी, आजोबा, आई, बाबा, प्राजक्ता दिदी हे सगळेजण राहतात.
दिलेले प्रश्न आहेत, आवाज एकदमच स्लो आहे, जरासा आवाज वाढवायला पाहिजे वसुंधरा. आणि दिलेल्या प्रश्नांची सविस्तर उत्तरे यांनी या ठिकाणी लिहिलेली आहेत. काही प्रश्नांचे डायरेक्ट उत्तर या पाठामध्ये नाही आहेत. कशी, जसे कावेरीचे दादा कोठे राहतात, तर पूर्ण ॲड्रेस दिलेला आहे इथं. कावेरीचे दादा बेंगळुरू येथील श्री अपार्टमेंट, चौथा रस्ता, जयनगर येथे राहतात, असं पूर्ण लिहायला पाहिजे होतं. त्यांनी ह्या गटाला तोच प्रश्न होता, तो प्रश्न त्यांनी सविस्तर लिहिलेला आहे, त्यांच्या मजकुरामध्ये नव्हता तरी सुद्धा ते तुम्ही लिहायला हवं होतं, ते लिहिला नाही. शुक्रवार गट आणि वसुंधरा दोघांचेही खूप खूप अभिनंदन. आणि अशा रीतीनं आमची गोव्याची सहल हा पाठ तुम्ही स्वतः स्वतः अभ्यास करून त्याच्यावरील दिलेल्या प्रश्नांची उत्तरे सादर या ठिकाणी केलात आणि अशा पद्धतीनं हा पाठ या ठिकाणी संपलेला आहे. धन्यवाद.